नमस्कार. अतिथी तुम कब जाओगे आणि सन ऑफ सरदार यांसारख्या सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक ashwini dhir यांनी त्यांच्या 18 वर्षाच्या मुलाला गमावलं आहे. ashwini dhir यांच्या मुलाचं नाव जलद धीर असं होतं. निर्मात्याच्या मुलाचे 23 नोव्हेंबर रोजी सकाळी मुंबईत एका रस्ते अपघातात दुःखद निधन झाले. अपघातात जलद याच्या आणखी एका मित्राचं देखील निधन झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार विलेपार्ले येथे 120 ते 150 मैल प्रतितास वेगाने जाणारी कार नियंत्रणाबाहेर गेली आणि सर्व्हिस रोडवर डिव्हायडरला आदळली. या दुर्दैवी घटनेत जलज आणि त्याचा मित्र सार्थक कौशिक याचा मृत्यू झाला आहे. वयाच्या 18व्या वर्षी मुलाचा अपघातात निधन झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जलदचा अपघात झाल्यानंतर त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे नेल्यावर डॉक्टरांनी त्याला आधीच मृत घोषित केले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ashwini dhir यांच्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.